नमस्कार. आज आपण भारतीय इतिहासातल्या एका खूप महत्त्वाच्या व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत, छत्रपती शिवाजी महाराज. ते फक्त एक महान योद्धे नव्हते, तर त्यांचं प्रशासन, त्यांची दूरदृष्टी खरंच अफाट होती.
अगदी बरोबर. आणि आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य आणि प्रशासन या विश्लेषणात्मक लेखातील काही मुद्दे आहेत. आपण त्या आधारावर महाराजांच्या कार्याचे आणि विचारांचे पैलू उलगडण्याचा प्रयत्न करूया.
सुरुवात त्यांच्या अगदी लहानपणापासून करूया का? शिवनेरीवरचा जन्म, राजमाता जिजाऊबाई.
हो, नक्कीच. 19 फेब्रुवारी 1630 ही त्यांची जन्मतारीख. लेखात असं म्हटलंय की जिजाबाईंनी जे स्वराज्याचं स्वप्न त्यांच्या मनात पेरलं आणि शहाजीराजांकडून जे राजनीती आणि युद्धाचं शिक्षण मिळालं, तो त्यांच्या जडणघडणीचा म्हणजे स्वराज्याच्या संकल्पनेचा पाया होता.
आणि याच प्रेरणेतून मग ती रायरेश्वराची शपथ आली, बरोबर? वयाच्या 16व्या वर्षी.
हो, 1645मध्ये. लेखात यावर भर दिला आहे की हा काही फक्त भावनिक क्षण नव्हता. हिंदवी स्वराज्य म्हणजे आपलं राज्य परकीय सत्तेपासून मुक्त, जिथे सगळ्यांना समान न्याय मिळेल, ही एक स्पष्ट राजकीय दृष्टी होती त्यांची.
हिंदवी स्वराज्य ही संकल्पनाच किती मोठी होती त्या काळात. आणि हे प्रत्यक्षात आणायला त्यांनी किल्ल्यांना खूप महत्त्व दिलं. तोरणा जिंकला 1646मध्ये.
हो, आणि मग राजगड पहिली राजधानी झाली. जवळपास 370 किल्ले त्यांनी जिंकले किंवा बांधले. लेखात एक छान वाक्य आहे त्यांचं, जसा कुणबी शेतात माळा घालून ते राखतो, तसे किल्ले हे राज्याच्या रक्षणासाठी आहेत. म्हणजे त्यांचं व्यवस्थापन पण तेवढंच महत्वाचं होतं.
बरोबर. नुसते किल्ले जिंकून नाही थांबले ते. आणि याच कौशल्यातून मग अफजल खान वधासारखी घटना घडली नाही का, 1659?
अगदी, प्रतापगडाच्या पायथ्याशी. लेखात या घटनेचं विश्लेषण करताना गनिमी कावा किती प्रभावी होता यावर जोर दिलाय.
गनिमी कावा म्हणजे नेमकं काय, थोडं सांगाल का?
म्हणजे बघा, कमी सैन्य असताना अचानक हल्ला करायचा, वेगवान, अचूक, शत्रूला गोंधळून टाकायचं, त्याचं धैर्य खच्ची करायचं. अफजल खान वध किंवा मग 1663मध्ये पुण्याला लाल महालात शाहिस्तेखानावर केलेला हल्ला. ही गनिमी काव्याची उत्तम उदाहरणं आहेत असं लेखात म्हटलंय.
आणि मग 1666ची आग्र्याहून सुटका, ती तर म्हणजे अविश्वसनीयच.
खरंच. लेखात याकडे फक्त चातुर्य नाही, तर त्यांची जी दुर्दम्य इच्छाशक्ती होती, स्वराज्यासाठी काहीही करण्याची तयारी, त्याचा पुरावा म्हणून बघितलं जातं.
म्हणजे लष्करी विजय तर मिळवत होतेच, पण या सगळ्याला एक कायदेशीर स्वरूप देणं पण गरजेचं होतं, नाही का?
बरोबर. एक सार्वभौमत्व हवं होतं आणि त्यातूनच मग आला राज्याभिषेक.
6 जून 1674, रायगड.
या घटनेने काय मोठे बदल झाले असं लेखात नमूद केलंय?
खूप महत्वाचे बदल. हा फक्त सोहळा नव्हता, स्वराज्याला एक अधिकृत दर्जा मिळाला. स्वतःची कालगणना सुरू झाली, राज्याभिषेक शक, स्वतःची नाणी पाडली, शिवराई आणि होण.
अच्छा.
आणि महाराजांनी क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शिवछत्रपती ही पदवी घेतली. एक स्वतंत्र सार्वभौम राज्याची ही खऱ्या अर्थाने सुरुवात होती.
मग राज्यकारभारासाठी त्यांनी अष्टप्रधान मंडळ आणलं. 8 मंत्र्यांचं मंडळ.
हो, आणि लेखात त्याचं वैशिष्ट्य सांगितले आहे की ही पदं वंशपरंपरेने नव्हती.
म्हणजे गुणवत्ता बघून निवड व्हायची.
अगदी. पेशवा, अमात्य हे सगळे त्यांच्या कर्तबगारीवर निवडले जायचे. ही त्या काळातली खूप मोठी प्रशासकीय सुधारणा होती.
आणि रयतेसाठी काय केलं त्यांनी? रयतवारी पद्धतचा उल्लेख आहे लेखात.
हो, रयतवारी म्हणजे काय, तर सरकार आणि शेतकरी यांच्यात थेट संबंध. जी अन्यायकारक वतनदारी होती ती मोडून काढली. जमिनीच्या प्रतवारीनुसार सारा ठरवला, साधारण 33 ते 40%. आणि महत्वाचं म्हणजे नैसर्गिक आपत्ती आली तर सवलत, शेतीसाठी कर्ज योजना पण होती, तगाई.
तगाई कर्ज.
अच्छा.
हो.
म्हणजे एक कल्याणकारी राज्य होतं ते, असं लेखात म्हटलंय.
जमिनीवर लक्ष होतंच, पण समुद्रावरही त्यांची नजर होती. आरमार उभारलं त्यांनी.
बरोबर. लेखात स्पष्ट म्हटले, ज्याजवळ आरमार त्याचा समुद्र, हे त्यांनी ओळखलं होतं. 1657-58 पासूनच सुरुवात केली होती. म्हणूनच त्यांना भारतीय नौदलाचे जनक म्हणतात.
सिंधुदुर्ग, विजयदुर्ग सारखे किल्ले.
हो, जलदुर्ग आणि गुराब, गलबत अशी वेगवेगळी जहाजं होती त्यांच्या आरमारात.
स्वदेशी बनावटीची.
आणि त्यांची शेवटची मोठी मोहीम, दक्षिण दिग्विजय, 1676 ते 78, त्याचा उद्देश काय होता? फक्त राज्य वाढवणं?
नाही, लेखातलं विश्लेषण सांगतं की यामागे मोठी दूरदृष्टी होती. भविष्यात मुघलांशी जो मोठा संघर्ष होणार होता, त्यासाठी दक्षिणेत एक मजबूत तळ निर्माण करायचा होता. गोवळकोंड्याच्या कुतुबशहाशी तह केला, जिंजी, वेल्लोरसारखे महत्वाचे किल्ले जिंकले. याने स्वराज्याला एक सामरिक खोली मिळाली.
म्हणजे स्ट्रॅटेजिक डेप्थ.
म्हणजे महाराजांनी फक्त स्वराज्य निर्माण नाही केलं, तर त्याला लष्करी, प्रशासकीय आणि आर्थिकदृष्ट्या कसं मजबूत करता येईल याचा सखोल विचार केला होता. त्यांची दुर्गणीती, गनिमी कावा, आरमार, रयतवारी, अष्टप्रधान मंडळ सगळंच किती विचारपूर्वक केलेलं.
पण त्यांनी जी ज्योत पेटवली होती स्वातंत्र्याची, ती पुढे मराठा साम्राज्याच्या रूपाने मोठी झाली.
खरे. जाता जाता एक विचार येतो मनात, महाराजांच्या कारभारातला किंवा नेतृत्वातला कोणता गुण आजच्या काळात आपल्याला सर्वात जास्त महत्वाचा वाटतो? विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.